विधानसभा निवडणुकीच्या निकालाला आता चोवीस तासांपेक्षा कमी वेळ उरलाय आणि त्यामुळे आता महायुतीच्या नेत्यांनी महायुतीचे बंडखोर आणि विजयी होऊ शकतील अशा अपक्षांवर लक्ष केंद्रित केलंय. बंडखोर आणि अपक्ष निवडून येणाऱ्या आमदारांना संपर्क करण्यासाठी भाजपनं मंत्री रवींद्र चव्हाण, प्रवीण दरेकर, संजय कुटे, मोहित कंबोज, नितेश राणे आणि निरंजन डावखरे यांच्यावर जबाबदारी दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आज सकाळपासून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबईतल्या निवासस्थानी बैठकांचा सिलसिला सुरू आहे. दरेकर, गिरीश महाजन आणि इतर अनेक नेते सागरवर बैठकांवर बैठका घेत आहेत. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आपल्यासोबत आहेत. भाग्यश्री, आता खरं तर उद्या महत्वाचा दिवस आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे आणि आता महायुतीच्या नेत्यांनी महायुतीचे बंडखोर आणि विजयी होऊ शकतील असे अपक्षांवर लक्ष केंद्रित केलंय का? अधिकचे अपडेट्स?
नक्कीच आपण जर बघितलं तर सकाळपासून सागर बंगल्यावर रा-, विविध राजकीय नेत्यांची मांदियाळी जमलेली पाहायला मिळते. आपण जर बघितलं तर सकाळी मनसेचे बाळा नांदगावकर देखील इथे येऊन गेलेले होते. ख-, खरं तर ते कालिदास कोळंबकर यांच्याबरोबर आले होते. कोळंबकर यांच्या मुलाच्या लग्नपत्रिका द्यायला आम्ही इथे आलो असं बाळा नांदगावकरांनी सांगितलं. मात्र, अ, आपण जर बघितलं तर मनसेनी पहिल्यापासूनच भाजपला सपोर्ट केलेला आहे, त्यामुळे मनसेचं नेमकं काय गणित आहे ते ऐकण्यासाठी, अ, फडणवीसांनी बाळा नांदगावकर यांना बंगल्यावर बोलवून घेतल्याची जी, अ, चर्चा आहे ती राजकीय वर्तुळात रंगलेली पाहायला मिळते. एकंदरीतच सकाळपासून जर आपण बघितलं तर भाजपचे महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव बंगल्यावर आहेत, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आहेत, रावसाहेब दानवे आहेत, गिरीश महाजन, प्रसाद लाड अशी, अ, सगळ्याच भाजप वरिष्ठ नेत्यांची सागर बंगल्यावर आता सध्या उपस्थिती आहे आणि, अ, जी खलबत आहे ती सुरू आहे. हॉटेल राजकारण, अ, करण्यासाठी हॉटेल्स देखील मोठे मोठे बुक झाल्याची माहिती जी आहे ती मिळते, कारण ही जी निवडणूक आहे ही अत्यंत चुरशीची होणार आहे. महाविकास आघाडी आणि महायुती दोघंही सत्ता स्थापनासाठी, अ, सत्तेवर येण्यासाठी अतोनात प्रयत्न करताना पाहायला मिळतात. त्यामुळे बंडखोर आमदार असतील किंवा अपक्ष आमदार असतील हे नेमके कोण निवडून येणार याचा अंदाज घेऊन, अ, इथे.
नक्कीच नक्कीच धन्यवाद.